नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मोफत सर्वरोग निदान शिबीराला उत्स्फूर्त प्रतिसाद, तीनशे पंच्याण्णव रुग्णांनी घेतला उपचार. मंठा तालुक्यातील वसंतनगर तळणी येथील माऊली हॉस्पिटल तथा गुरुकृपा मेडिकलच्या वतीने तळणी येथे आयोजित केलेल्या सर्वरोग निदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद देत तीनशे पंच्याण्णव रुग्णांनी उपचार घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अविनाश चव्हाण, कार्यक्रमाचे उद्घाटक गौतम भाऊ सदावर्ते व प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जालना जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, तंटामुक्तीचे अध्यक्ष रितेश भैया चंदेल, उद्धवराव पवार, अशोकराव राठोड, ज्ञानेश्वर राठोड, विष्णुभाऊ पवार, डॉक्टर किसनराव सरकटे, गुलाब राठोड, विनायक राठोड, नारायण पवार, अशोक राठोड सर, ब्रिजलाल राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर गोरख राठोड यांच्या टीमने उपस्थित सर्व रुग्णांना योग्य सल्ला देऊन मोफत गोळ्या औषधाचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा या म्हणून वसंतनगरातील तरुणांनी मोठे परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण राठोड यांनी केले तर आभार डॉक्टर अमोल वायाळ यांनी मानले. यावेळी रुग्णांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रुग्णांनी आयोजक डॉक्टर अमोल वायाळ तसेच सचिन पवार यांचे आभार मानले. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.